पॅसिवाईज असं म्हटल्यानंतर दचकलात हो, कारण पॅसिवाईज शब्दच असा आहे ना की मुलांना दचकायलाच होतं, मुलांना घाबरायलाच होतं. पॅसिवाईज शब्द इंग्रजीमध्ये जेव्हा जेव्हा मुलं ऐकतात, जे इंग्रजी शिकत असतात, पॅसिवाईज म्हटल्यानंतर एक वेगळीच भीती असते प्रत्येकाच्या मनामध्ये. पॅसिवाईज कळत नाही, मुळातच बऱ्याच जणांना कळत नाही की पॅसिवाईज आहे काय प्रकार. सो आज मी तुम्हाला एका वाक्यातून हा पॅसिवाईज काय प्रकार आहे ते क्लिअर करणार आहे. ओके, सो जनरली लक्षात ठेवा, आपण इंग्रजीमध्ये कुठलंही एक वाक्य बोलतो, हे दोन तऱ्हेने बोललं जातं. एक वाक्य जसं की ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह. सो जनरली तुम्हाला सांगायचं झालं की ॲक्टिव्ह कसं ओळखलं जातं आणि पॅसिव्ह कसं ओळखलं जातं, तर सिम्पल गोष्ट, एक बेसिक फॉर्मॅट दिलेला आहे मी तुम्हाला, ज्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल का सब्जेक्ट, व्हर्ब, ऑब्जेक्ट ही जनरली कन्स्ट्रक्शन असते की सब्जेक्ट पहिला असतो, नंतर व्हर्ब आणि नंतर ऑब्जेक्ट. तर पॅसिवाईजमध्ये उलटं असतं. पॅसिवाईजमध्ये पहिल्यांदा ऑब्जेक्ट, नंतर व्हर्ब, आणि ते सुद्धा व्हर्बचं थर्ड फॉर्म असतं नेहमी पॅसिवाईज, म्हणून मी ते व्ही थ्री लिहिलेलं आहे, आणि नंतर असतं नेहमी सब्जेक्ट. सो इन शॉर्ट, जेव्हा तुम्हाला सब्जेक्टला प्रायोरिटी द्यायची आहे तुमचं वाक्य ॲक्टिवाईज, जेव्हा तुम्हाला ऑब्जेक्टला प्रायोरिटी द्यायची आहे हे तुमचं पॅसिवाईज. आता तुम्ही म्हणणार सर इथपर्यंत कळलं, पण प्रत्यक्ष वाक्य कसे लिहिले जातात? सो आज मी एक वाक्य तुम्हाला दोन्ही तऱ्हेने शिकवणार आहे. जसं की आत्ता जी मी वाक्य घेतलेली आहेत ही सगळी सिम्पल पास्टमधली वाक्य आहेत, म्हणजे आपल्या लची भाषा, लक्षात आलं का? पण आता इथे बघा, मी ईमेल पाठवला, हे वाक्य ॲक्टिव्हचं आहे. आता तुम्ही म्हणा सर हे कळतं कसं की हे वाक्य ॲक्टिव्हचं आहे? ईमेल काल पाठवला, हे वाक्य पॅसिव्हचं आहे. सो दोन्ही वाक्य पास्टमधलीच आहेत, पण तरीसुद्धा एक ॲक्टिव्हचं आहे, एक पॅसिव्हचं आहे. हे कळणार कसं? तर हे जी क्रियापद आहे की नाही, ह्या क्रियापदावरून तुम्हाला कळतं की हे वाक्य ॲक्टिव्हचं आहे का पॅसिव्हचं आहे. जसं की ह्या क्रियापदाला विचारायचं पाठवणारा तुम्हाला दिला आहे का? तुम्ही म्हणणार ह्या वाक्यात दिला आहे, पाठवणारा कोण आहे? मी. तुम्ही म्हणणार इथे दिलाय का पाठवणारा कोणी? कोणी पाठवलंय त्याचं मेन्शन केलंय का? तुम्ही म्हणणार नाही. तर ज्याच्यामध्ये ते मेन्शन केलंय ते आहे ॲक्टिव्ह, कारण तो सुरुवातीचा आहे. ज्याच्यामध्ये पाठवणारा नाही आहे तुमच्या वाक्यामध्ये ते आहे पॅसिव्हचं वाक्य. लक्षात आलं? सो सिम्पली जेव्हा ॲक्टिव्हचं वाक्य तयार करतो आपण, रचना कशी ठेवतो? मी, आय, आणि मी काय केलंय, पाठवलंय, क्रियापद सेकंड फॉर्ममध्ये आपण लिहितो. I sent, I sent email, हा ऑब्जेक्ट आहे तुमचा, अन ईमेल. किती सोपं आहे. पण हेच वाक्य जेव्हा तुम्ही पॅसिव्हमध्ये करताय, आता इथे बघा, पाठवणारा तुम्हाला माहिती नाही, पण काय पाठवलंय ते तुम्हाला माहिती आहे, ईमेल. सो हा जो ईमेल आहे ना, हा तुमचा सब्जेक्ट नाही आहे, हा तुमचा ऑब्जेक्ट आहे. An email An email. आत्ता इथे सगळ्यात महत्त्वाचा, जर वाक्य passiveचं असेल तर तुम्हाला वाज किंवा वर वापरायचं आहे. तुम्ही म्हणणार हे कंपल्सरी आहे का? तर येस, passiveच्या वाक्यामध्ये लच्या भाषेमध्ये तुम्हाला वाज वापरायचंच आहे. आणि ईमेल वाज, वाजचा अर्थ इथे होता वगैरे काय घ्यायचं नाही आहे. आणि जी क्रिया असेल ना ती तुम्हाला थर्ड फॉर्ममध्ये म्हणायची आहे, सेंट. आता तुम्ही म्हणा सर इथे पण सेंटच लिहिलं तुम्ही. येस, कारण सेंटचं सेकंड फॉर्म पण तेच आहे आणि थर्ड फॉर्मसुद्धा तेच आहे. सेंट, सेंड, सेंट, सेंट. पाठवला एस्टरडे, कधी? एस्टरडे. लक्षात आलं का? सिम्पली. आता दुसरं वाक्य बघा. दुसरं वाक्य निगेटिव्हमध्ये आहे. मी ईमेल नाही पाठवला की मी किंवा मी ईमेल पाठवला नाही, कसंही म्हणा. आता तुम्हाला माहिती आहे जेव्हा लच्या भाषेत नाही म्हणतो आपण काय करतो, ही जी आपली जोडी आहे ना I sent, याच्यामध्ये फक्त तुम्ही काय टाकता, डिडंट. ज्यांनी माझे व्हिडिओज बघितलेत किंवा ज्यांना इंग्लिश कळतं त्यांना माहिती आहे, I didn't send an email. लक्षात आलं? कारण इथे पण बघा पाठवणारा कोण ते तुम्हाला माहिती आहे ना, मी, म्हणजे ॲक्टिव्हचं वाक्य. पण या वाक्यामध्ये बघा ईमेल काल नाही पाठवला किंवा ईमेल काल पाठवला नाही, कसंही म्हणा, पाठवणारा तुम्हाला माहिती नाही, ॲन ईमेल. पण लची भाषा आहे पास्टमधली, तुम्हाला वाज वापरायचंच आहे. Was not sent yesterday. So basic फरक तुमच्या लक्षात आला आहे. जर ॲक्टिव्हचं वाक्य असेल तर तुम्ही डिडंट वापरलं, पण passiveचं वाक्य आहे तर तुम्हाला वॉजच वापरायचं आहे, वॉज not simply. आता बघा, तू ईमेल पाठवलास का, प्रश्न आहे. आता तुमच्यातल्या बऱ्याच जणांना माहिती आहे की ही पाठवण्याची क्रिया आहे, पण करणारा पुन्हा तेच, पाठवणारा तुम्हाला माहिती झालं आहे ना, तू, म्हणजे हे ॲक्टिव्हचं वाक्य आहे. लक्षात आलं? सो you. पण प्रश्न जेव्हा विचारतो लच्या भाषेमध्ये आपण तेव्हा कुठून स्टार्ट करतो? तुम्ही म्हणणार सर did, सगळ्यांना माहिती आहे ना, डिडने आपण स्टार्ट करतो. Did you send an email? Did you send an email? Tu email पाठवलास का? पण आता हेच वाक्य इथे बघा, ईमेल पाठवलास का. आता इथे पाठवणारा कुठे उल्लेख आहे का? तू, तिने, त्याने, बॉसने, कर्मचाऱ्याने, कोणी असा उल्लेख आहे का? नाही. सो ऑब्जेक्टपासून सुरू आहे. सो अन ईमेल, सॉरी पाठवलास का, सॉरी प्रश्न आहे. जसा प्रश्नामध्ये इथे डीड आपण वापरला, इथे आपल्याला प्रश्नाची सुरुवात कशाने करावी लागेल? येस, वॉजने. Was an email sent? जरा तुम्हाला विचित्र वाटेल नाही का, ईमेल पाठवलास का? Was an email sent? So simply sent, sorry one second, कारण थर्ड फॉर्ममध्ये तुम्हाला क्रियापद बोलायचं आहे. लक्षात आलं? थोडंसं एक कन्फ्युजन होऊ शकेल जर तुम्हाला इंग्रजीमध्ये प्रश्न कसा विचारतात याचा व्हिडिओज जर तुम्ही बघितले नसतील तर कदाचित तो तुम्हाला वाटेल की सर वॉज पुढे का आला, पण हे बेसिक रूल आहे जे माझ्या विद्यार्थ्यांना कळत सुद्धा असेल की जे माझे व्हिडिओज बघतायत, फॉलो करतायत मला, त्यांना ही गोष्ट पण समजत असेल की वॉज पुढे का घेतलाय. तू ईमेल कधी पाठवलास, आता हा प्रश्न आहे. आणि इथे पण ईमेल कधी पाठवलास, कधी म्हणजे वेन, बरोबर. पण प्रश्न विचारायचा असला की जोडी उलटी करतो, म्हणजे डीडचा वापर करतो, बरोबर ना. सो when did, आणि इथे पुन्हा पाठवणारा तुम्हाला माहिती आहे म्हणजे हे ॲक्टिव्हचं वाक्य आहे. When did you send an email. पण तेच वाक्य जर सेम वाक्य आहे, ईमेल कधी पाठवलास, पण याच्यात पाठवणारा मेन्शन नाही आहे. सो हे passiveचं वाक्य आहे. Passiveचं वाक्य असेल तर तुम्हाला डीड वापरायचा नाही आहे. सेम रचना, फक्त तुम्हाला डीड वापरायचा नाही, तुम्हाला वापरायचं आहे वॉज. लक्षात आलं का? आणि इथे यू नाही आहे ह्या वाक्यामध्ये, तर इथे ऑब्जेक्ट आहे email. So when was an email sent. I hope तुम्हाला ही कन्सेप्ट कळली असेल आणि ही एका वाक्याची कन्सेप्ट आहे. लक्षात आलं का? म्हणजे मी फक्त तुम्हाला एक सिम्पल पास्ट टेन्स शिकवतोय, ज्याला आपण लची भाषा म्हणतो. लच्या भाषेमध्ये आपण असं करायचं आहे. आता हेच तच्या भाषेमध्ये करू शकता, चालू क्रिया ज्या असतील त्याच्यामध्ये करू शकता. अ, जे मॉडल्स आपण वापरतो can, could, should, मे, त्याच्यासाठी तुम्ही अशा दोन्ही पद्धतीने बघू शकता. अर्थात तुम्हाला जर तसे असे व्हिडिओ हवे असतील ना तर तुम्ही कॉमेंट्समधून मला जरूर सांगा, कारण तुमचा रिस्पॉन्स खूप महत्त्वाचा असतो असे व्हिडिओ बनवण्यासाठी. जसं मी स्पेलिंगचे व्हिडिओज बनवतो आहे, रीडिंगचे व्हिडिओज बनवतो आहे, जेव्हा मी हे व्हिडिओज बनवतो आहे सो अपेक्षा करतो आहे ते तुम्ही बघाल, पूर्ण बघाल आणि तुम्ही रिस्पॉन्ससुद्धा तसाच द्याल, जेणेकरून मलासुद्धा पुढचा व्हिडिओ बनवायला, अ, अजून प्रेरणा मिळते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि अर्थातच सबस्क्राईब करा. धन्यवाद.